नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जैसी अमृताची चवी निवडिजे तरी अमृताची सारिखी म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानेसीची. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकशे त्र्याऐंशी. गीतेच्या चौथ्या अध्यायाचा प्रारंभ कर्मयोगाच्या उल्लेखाने होतो आणि अध्यायाच्या अखेरीस साऱ्या कर्माला आधारभूत असणारं जे ज्ञान त्याचा विस्तारानं उल्लेख येतो. सर्व कर्मांचं पर्यवसान ज्ञानात होतं आणि ज्ञानाच्या योगानं सारी कर्म भस्मसात होतात असं भगवंतांनी म्हटलं आहे. मनुष्य जे जे कर्म करतो त्याचं फळ त्याला भोगावं लागतं आणि त्यामुळे तो जन्ममरणाच्या चक्रात सापडतो. एक कर्म झालं की त्याचं फळ, ते फळ भोगणं हेच एक नवं कर्म आणि मग त्याचं पुन्हा फळ, असं हे चक्र सतत चालू राहतं. माणूस यातून सुटत नाही आणि त्याच्या मनाला शांतपणा येत नाही. साध्या संसारातही हा अनुभव येतो. प्रथम आपला संसार आणि त्यातल्या जबाबदाऱ्या, नंतर मुलांना शिक्षण देणं आणि त्यांचे संसार उभे करणं. तोवर आपण म्हातारे होऊन गेलेलो असलो तरी मनातनं नातवंडांची काळजी, असं हे संसार चक्र सतत चालू राहतं. यातून साऱ्या जन्मात मान कधी वर निघत नाही आणि मनाचं व्यवधान संपत नाही. मग याला शेवट कुठे आहे की नाही? या साऱ्या नित्य नव्यानं येत राहणाऱ्या तात्कालिक गोष्टीतनं मन काढून घेणं आणि आपल्या मनाच्या उन्नतीचा आणि शाश्वतच्या समाधानाचा मार्ग धरणं हाच त्यासाठी एकमेव उपाय आहे. यासाठी जे ज्ञान प्राप्त व्हावं लागतं ते आत्मज्ञान, ती अध्यात्मविद्या. थोड्या काळापुरतं इंद्रियांना सुख देणारी भौतिक विद्या आणि चिरकाल टिकून राहणाऱ्या शांतीचा लाभ मनाला करून देणारी ही ब्रह्मविद्या, या दोहोंची तुलना कशी होणार? इंद्रिय सुखामुळे मिळणारा आनंद केव्हा तरी संपणारा असतो. जीवनाचा अर्थ उलगडल्यामुळे होणारा आनंद हा कायम टिकणारा असतो. हा आनंद प्राप्त करून देणाऱ्या ज्ञानाची तुलना ज्ञानदेव अमृताशी करतात, कारण अमृताची गोडी कधी कमी होत नाही. या ओवीत ते म्हणतात, अमृताची चव कशी असते म्हणून विचारलं तर ती अमृतासारखी असते असंच सांगावं लागेल. त्याप्रमाणे अमृतासारखा कधीही न संपणारा आनंद प्राप्त करून देणारं जे ज्ञान ते कशासारखं आहे असा प्रश्न केला तर ते त्या ज्ञानासारखंच आहे असं म्हणावं लागतं. त्या ज्ञानाला दुसऱ्या कशाची उपमा देता येत नाही असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे.